आपल्या चिमुकल्याचे बालपण फुलवणारे संस्कारशिबिर घेऊन येत आहेत भिंगोले मॅडम यांचे जिजाऊ कोचिंगक्लासेस. प्राध्यापक ज्ञानेश्वर भिंगोले यांनी या शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. वसमत शहरातील जय जिजाऊ सेवाभावी संस्था व जिजाऊ कोचिंगक्लासेस सर्व शाळेतील विद्यार्थ्यांसाठी व बाहेरगावी राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी घेऊन येत आहेत. दिनांक 1 मे 2024 ते 10 मे 2024 या कालावधीमध्ये समर कॅम्प संस्कार शिबिराचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तरी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. या शिबिराचे ठिकाण हे वातानुकूलित असून सकाळी 6 ते 12 व दुपारी 3 ते 6 या कालावधीमध्ये आहे. सुट्टीनंतर मुलांनी हसत खेळत विविध गोष्टी शिकाव्यात. TV, मोबाईलपासून दूर राहून एक चांगले सुसज्ज असे संस्कार घ्यावेत, यासाठी या शिबिराचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. या शिबिरात प्रशिक्षण मार्गदर्शनाद्वारे चित्रकला, कराटे, डान्स, कॅरम, बुद्धिबळ, योगा, महापुरुषांची विचारधारा, विविध खेळ, वृक्ष संवर्धन, सर्प व प्राणी पशु विविध कलागुणांना वाव, तसेच वाचन, लेखन, शेवटी सर्व विद्यार्थ्यांचे आरोग्य देखील या ठिकाणी तपासणी केली जाईल. अशा विविध कला व विद्यार्थ्यात या शिबिरामध्ये शिकवल्या जाणार आहेत. यातून चांगले संस्कार घेण्यात विद्यार्थ्यांना योग्य घेण्यात आलेल्या विद्यार्थ्यांना योग्य प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह या ठिकाणी देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजक आहेत राजेश पवार, डॉक्टर प्रवीण कंधारकर, बालाजी जाधव, हंबर्डे मामा, सुनील बांगर, त्यानंतर गजेंद्र नरवाडे, मुंजाजी भालेराव, मंगेश बांगर, शिवाजी आहेर, रामचंद्र मगर, अजय मुंडे, राजेश अंभोरे, संदेश अडकिने, सुरेश पवार. इच्छुक पालकांनी भिंगोले मॅडम यांचे जिजाऊ कोचिंगक्लासेस, मयूरनगर यांना संपर्क साधावा. यांचा मोबाईल क्रमांक आहे 7020792534.